तर अशा प्रकारे गाजर हलवा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बाजारामध्ये मस्त गाजर विकायला आलेले आहेत आणि गाजर आले की गाजर हलवा हा बनवलाच जातो. पण बऱ्याच वेळेस गाजर हलवा बनवताना त्यामध्ये दूध टाकलं की ते फाटतं किंवा हलवा जो आहे तो खाताना गाजराचा थोडासा उग्र वास येतो. तर हलव्यामध्ये दूध घातलं की दूध फाटणार नाही किंवा हलव्याचा उग्र वास येणार नाही, ह्यासाठी मी व्हिडिओ बनवताना काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर अगदी मस्त चविष्ट असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहूयात आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूयात. तर गाजर हलवा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गाजर. या ठिकाणी मी एक किलो गाजर घेणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एक वाटी खवा, ड्रायफ्रुट्स. मी ह्या ठिकाणी बदाम घेतलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण काजू सुद्धा घेऊ शकतो, मनुके सुद्धा घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर ना साजूक तूप, साखर आणि वेलची पावडर आणि दूध एक वाटी. तर सुरुवातीला आपण गाजर जे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ना हे वरतून अशा प्रकारे हे साळून चाळण्याने साळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे जे गाजर आहेत ते किसून घेणार आहोत. तर सुरुवातीला गाजर हलवा बनवण्यासाठी या ठिकाणी तूप घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी जवळजवळ दोन चमचे जे आहे ते मी तूप घेतलेलं आहे. तुपामुळे हलव्याला छान चव येते, त्यामुळे तूप थोडंसं जास्तच लागतं. तूप छान तापलं की ह्यामध्ये गाजरचा जो किस करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. हा किस जो आहे तो मी किसल्यानंतर ना पिळून घेतलेला आहे, त्याला परत धुतलेला नाहीये मी. तर हा जो किस आहे हा तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. गाजरचा हलवा बनवताना बऱ्याच वेळा आपण दूध टाकलं की ते दूध जे आहे ते फाटतं, त्यासाठी आपण हे गाजर जे किसून टाकलेलं आहे ते तुपामध्ये खूप छान परतून घ्यायचंय. जर खूप छान परतलं गेलं नाही तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे गाजर जे आहे ते व्यवस्थितच भाजून घ्यायचे आहे, तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. छान परतल्यामुळे गाजराचा जो थोडा उग्र वास असतो तो देखील निघून जातो. तर अशा प्रकारे आपले सात ते आठ मिनिट आपण हा छान असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. तर आता ह्यामध्येच आपण हे जे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत, हे देखील घालून घ्यायचे आहेत आणि हे देखील अजून परतून घ्यायचे आहेत.
गाजर जे आहेत ते किसल्यानंतर ना धुवायचे नाही, जर धुतले की त्याचा रंग जो आहे तो येत नाही, तो रंग जो आहे तो पाण्यामध्ये जातो सगळा निघून. त्यामुळे तो किसून घेतला की पिळूनच घ्यायचा आहे फक्त, पुन्हा धुवायची त्याला काही गरज नाही. तर आता आपले गाजर जे आहेत ते छान परतून झाले आहेत. तर आता ह्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. त्यासाठी मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. तर आता हे छान परतून घ्यायचे आहेत. थोडंसं दूध कमी वाटतंय त्यामुळे मी अजून थोडंसं यामध्ये दूध घालते. तुम्ही पाहू शकता दूध टाकल्यावर ते अजिबात फाटलेलं नाहीये, त्यामुळे गाजर जे आहेत ते व्यवस्थितच भाजून घ्यायचे आहेत किंवा परतून घ्यायचे आहेत. तर आता आपण हे असंच एक दोन मिनिट शिजून देणार आहोत. त्यानंतर ना आपण ह्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर ही मी एक वाटी घातलेली आहे, कारण की एक किलो जरी गाजर असले तरी ते किसून त्याच्या आतमधला जो भाग आहे तो कमी होतो आणि त्यामुळे गाजर जे आहेत ते कमी होतात. त्यामुळे ह्या ठिकाणी मी फक्त एकच वाटी साखर घातलेली आहे. तर आता हा हलवा जो आहे असाच साखरेच्या पाकामध्ये एक दोन ते तीन मिनिट शिजवू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले जवळजवळ पाच मिनिट झालेले आहेत. तर आता आपला हा हलवा जो आहे तो शिजत आलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये खवा घालून घेऊयात. तर ह्यामध्ये साधारणतः मी एक वाटी जो आहे, छोटी वाटी आहे, खूप मोठी नाही, खवा घातलेला आहे. तर आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. खव्याने हलव्याला अजून छान चव येते. खवा टाकल्यानंतर देखील हलव्याला जे आहे थोडंसं पाणी सुटतं, तर आपण ते आटेपर्यंत असंच ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपला हलवा जो आहे तो छान शिजलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये वेलचीची पावडर जी आहे ती घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी छान मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे आपला झटपट बनणारा गाजरचा हलवा तयार आहे. तुम्ही पाहू शकता हलव्याला किती सुंदर रंग आलेला आहे.
तर अशा प्रकारे मस्त चविष्ट असा गाजर हलवा तयार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.